ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि माकडं हे भूक लाडू आणि तहान लाडू तयार करतात.
हं.
ते आपल्या पिला करतात, कारण त्यांना माहीत आहे की आता दुष्काळ पडलेला आहे, ते त्यांना तरी आता जगायचं नाहीच आहे,
हं. हं. हं.
तर आपली पिलं जगतील त्यांच्याकरता लाडू हे करून ठेवतात आणि मग दे डाय आणि पिलं जगतात.
हं. हं. हं.
स्वतःची ते त्याग करतात. किती प्राण्यांना सुद्धा किती त्याग मानव.
हं. लाडू म्हणजे त्याच्या अन्नाच.
असं अस्वल अस्वल आहेत अस्वल आहेत अस्वल भाकरी तयार करतात, आपल्या पिला करतात.
हां.
नाना प्रकार प्रकारची फळं फुलं खाऊन ते पुन्हा गुहेत येतात आणि तिथं थोडं ओकतात ते त्या कातळावर जे गरम झालेलं असतं, मग ते उन्हामध्ये सुकून त्याच्या पापडासारखं हे होतं, तर ते काढून ते ठेवतात आणि पावसाळ्यामध्ये मुलांना देतात.
हं. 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 हं.
कारण ते अस्वलाच्या पिलांना हे पावसाळा सहन होत नाही, ते एकदा भिजली की आजारी पडतात.
हं. हं. हं.
तर ते त्यांची मुलं कधी बाहेर पडत नाहीत अस्वलाची, ती कायमची त्या गुहेमध्येच असतात.
हं. होय. मग ते.